नमस्कार. आज नाळवंडी सर्कलमधील अ, जे नागरिक आहेत ते आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी रस्त्यासंदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी आलेले होते. तर आज आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे?
आज आम्ही नाळवंडी बीड रस्त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आ, मोर्चाचं निवेदन दिलेलं आहे. तीन तारखेला आ, समस्त ग्रा ग्रामस्थ मोर्चा घेऊन येणार आहेत कलेक्टर ऑफिसला. तरी सर्व नाळवंडी सर्कलच्या ग्रामस्थांना आमची विनंती की तुम्ही या मोर्चामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी सपोर्ट करा.
काय सांगाल, आतापर्यंत किती ग्रामपंचायतनं तुमच्या बहिष्काराच्या मुद्द्यावरती पाठिंबा दिलेला आहे किंवा अ, चर्चा झालेली आहे?
बहिष्काराच्या मुद्द्यासंदर्भात सहा ते सात ग्रामपंचायती आत्तापर्यंत आलेल्या आहेत, त्यांचे ठरावसुद्धा आलेले आहेत. आता जे सोमवारी आंदोलन करायचं आहे तीन तारखेला, त्या दिवशी अ, सगळ्यात महत्त्वाचं राहणार आहे बैलगाडी, दुसरं राहणार आहे अर्धनग्न आणि तिसरं महिलांसाठी राहणार आहे थाळीनाथ. या आंदोलनामध्ये माझी सर्व माझ्या सर्कलमधील, गावामधील, आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोकांना विनंती आहे, सर्वांनी आमच्यासाठी जरी तुम्हाला रस्त्याची गरज नसेल तरीसुद्धा फक्त चिंचोली, दहिफळ, नाळवंडी, खांडेपारगाव, अंतरुण पिंपरी हे जे काही वस्तीवरचे लोक राहणार आहेत, लक्ष्मीआई तांडा, जुजगावन, काळेगाव, गडकराजुरीची वस्ती, जरुडीची वस्ती, या सर्व गावकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं मोर्चाला उपस्थित राहून सहकार्य करावं एवढीच विनंती.
काय सांगाल, तुमच्याच नाळवंडी सर्कलमधून अनेक अ, बडे नेते अ, सत्ताधारी पक्षामध्ये आहेत, तर